Good morning. आता सकाळचे 8 वाजले आहेत आणि आता मायरा उठले म्हणून तिला नाश्ता अंडं देते मी पहिलं. आणि आम्हाला दोघांना सँडविच करायचं आहे आज नाश्त्यासाठी, त्यासाठी तयारी करते पहिले. पहिलं मायराला अंडं देते, कारण ती ना रात्री न जेवता झोपली होती. ती काल दुपारी न झोपल्यामुळे काल रात्री ती 8 वाजताच झोपली. त्यामुळे तिला आता पहिलं उठली, ते ब्रश वगैरे झालं आहे तिचं, आता तिला अंडे वगैरे देते आणि मग नंतर आमच्या नाश्त्याच्या तयारीला लागते. बागते वगैरे सगळं कालच मी मार्केटवरून भरता येतं आहे. फक्त कटिंग करायची बाकी. आता मायराला देते पहिलं, कारण ती मगाचपासून मागते, पण ते झालंच नव्हतं.
रूम बनवा आधी.
आता झालं फायनल. आता देते तिला.
राहायला आले.
तिखट असलं काय माहीत खाते का नाही, बघू आता. आणि आता सँडविच पण रेडी आहे, म्हणून आम्ही दोघं नाश्ता करून घेतो पहिला आणि नंतर मी बाकीच्या कामाला तयारीला लागते. आणि मला आता जरा बाहेर पण जायचं आहे, काम आहे म्हणून. जेवलं का विचार? Thank you. आता घरातले सर्व कामं झालेले आहेत आणि आता ना मायराला घेऊन आम्ही बाहेर चाललो आहे आणि आमचं पण एक काहीतरी काम आहे, मग ते काम करणार आहे. नंतर बँकेत काम आहे म्हणून बँकेत जाणार आहे. तर बघू आता किती वेळ लागतो आहे. ऊन पण खूप लागतं आहे बाहेर. मायराला बोलत होते तू घरीच थांब, पण ती काय ऐकत नाही आहे, त्यामुळे तिला घेऊन जाते आता मी. ती आमच्या पुढे निघाली पण बाहेर. पोचलो आणि हे काढायला घेतो प्रिंटर वगैरे नक्षा. आत्ता चालू आहे. आता जेवण बनवतो पहिलं. खूप थकायला झालं, ऊन पण खूप लागत होतं. बघू आता काय बनवायचं जेवण. भात आहे रात्रीचा, डाळ वगैरे करणार फक्त.
या उतारिया या पडला.
आमच्या घरात सगळी कामं सोपे, पण फक्त एकच काम अवघड आहे, ते म्हणजे मडकं भरणं. कारण की ते आम्ही गॅलरीमध्ये ठेवलं आहे आणि ते भरायला टोपात पाणी घेऊन मग ते वतायला लागतं. आणि जेव्हा मडकं मी तिथे ठेवत नव्हते त्यावेळेस विशाल बोलला होता की मी मडकं भरेन, तुला काय करायचं आहे. पण आता त्याने फक्त मडकं आणल्यापासून एकदाच भरले, बाकीच्या वेळेस मीच भरते. असं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही भरायला, पण किती हार्ड आहे ते मडकं भरायचं, बापरे. आणि इकडे मी मडकं भरते आणि मायराला वाटलं मी पाण्यात खेळते, त्यामुळे ती बाथरूममध्ये एक टोप घेऊन त्या पाण्यात खेळत होती. म्हणजे आता तिला कोण सांगणार मी काम करते म्हणून पाण्यात नाही खेळत आहे.
2000 years later.
आणि विशालला गाडीचं काम करायला वाशीला गेला, तिला जायचं म्हणून ती रडते. आणि आता विशालला 1 तासात का नाईटला जायचं, त्यामुळे मी आता पटकन टिफिन बनवते. टिफिनमध्ये आज भुर्जी चपाती बनवणार आहे, अंड्याची भुर्जी आणि चपाती. फटाफट तयारीला लागते. पहिले बघते आज काय आहे का बघू आज.
बघूया आता नक्की काय बनवायचं ते. पटपट बनवते आता आणि भाजी करते. मग भेंडी होती घरात. आज भागवत एकादशी काहीतरी आहे वाटतं, त्यामुळे आज नॉनव्हेज नाही, व्हेज. आता भेंडी करते, भेंडीची भाजी चपाती कापून घेते पहिले, मग फोडणी. आणि ही मायरा आईस्क्रीम शोधते. फ्रीजमध्ये आईस्क्रीम कोण आणतं का सारखं सारखं? कोण आणतं सारखं आईस्क्रीम मायरा? बाबा नाही आणत आता, पहिलं आणायचं, आता नाही आणत बाबा. बाबाला कळालंय तू किती खातेस तू दिवसाचं. टिफिन रेडी झालाय बघ, डब्बा आणि बॉटल. कधी जाते आता? जर नसता झाला ना तर किती काय काय माझे शब्द माझ्या कानावर पडले असते वाईट वाईट. आणि आता सगळं झालंय तर आता टाइमपास चालू आहे.
कर लवकर, अजून कोण दे.
पहिली देवपूजा कर आणि मजा सांगावं लागतं सगळं, तेव्हा तो करणार.
झाडू मार.
बाई झालं असेल तर चला आता साईड व्हा.
बाय बरा.
मायराला घेऊन खेळायला कुठे चाललो मायरा आपण? खेळायला. सकाळपासून ते अजिबात बाहेर गेलेले नाही खेळायला वगैरे कुठेच. पण मग आता बाकी जेवण वगैरे तर डब्बा वगैरे सगळं दिलेलं आहे, बाकीची कामं पण आवरले, देवाला बत्ती वगैरे लावलेली आहे. आता तिला खेळायला घेऊन जाते खाली, म्हणजे ती चिडचिड करणार नाही मेन म्हणजे, आणि सारखी रडत बसणार नाही मग मी खेळायला चल खेळायला चल म्हणून. आता तिला मी घेऊन चालली आहे खाली. कुठे कुठे चालले आपण? खेळायला. आणि अंधाराचा चष्मा लावते ती. कशासाठी चष्मा पाहिजे तुला? नको लावू चष्मा, राहून दे, थांब नीट लाव. वरती भाजी वगैरे साफ करते, आता उद्याची तयारी करते. उद्या गुरुवार आहे त्यामुळे मेथीची भाजी करायची, म्हणून मेथीची भाजी निवडते. आणि हे बघा मायरा पण मला निवडू लागते. निवडण्यापेक्षा ना ती काम वाढवून ठेवणार आहे आता माझं. मायरा तू काय करतेस? तू काय करतेस आता? भाजी निवडतेस? हंबा लावू? नाही लावणार. तू काय करते सांग. अशा प्रकारे मायरा इथे कोबी चिरत आहे. मी चिरली ना मग तिला बघवत नाही असं बस मला मी काम केलेलं म्हणून ती पण आता चिरत आहे कोबी. कोबी चिरेल का बोट कापल त्याची काही गॅरंटी नाही वाटत आहे. मेथीची भाजी वगैरे निवडून झाली उद्यासाठी. आणि आताच मायराला भूक लागली होती म्हणून जेवायला वगैरे दिलं. तर असा काय होता आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you, bye bye. कर नीट. बाय बाय. पाऊत कर.